वेषांतराच्या मुद्द्यावरनं सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आरोप खरे असेल तर राजकारण सोडेल, अन्यथा आरोप करणाऱ्यांनी राजकारणातून संन्यास घ्यावा असं थेट आव्हानच अजित पवारांनी सुप्रिया सुळेंना दिलं होतं. त्यावर सुळे यांनी आज स्पष्टीकरण दिलंय. संसदेत एका ॲपबद्दल प्रश्न विचारला होता, तो व्यक्तिगत प्रश्न नव्हता आणि कुणाचं नावही घेतलं नव्हतं, असं स्पष्टीकरण देखील सुप्रिया सुळे यांनी दिलेलं आहे.
आदमी ने नाम बदली करके ट्रैवल किया, तो अगर टेक्नोलॉजी में ऐसे कोई भी जा सकता है, so is that checks and balances people can not. So the Aadhaar card is critical for identification, or how will you identify your passenger? So does the name has to match the I card? What is the technology available, or is it a face identity?
माझे आव्हान आहे ना, संसदेला आव्हान आहे, ते पाहावं, तपासावं आणि जे खरं असेल तर अजित पवार राजकारणात बाजूला जाईल, खरं नसेल तर ज्यांनी संसदेमध्ये कुठलाही पुरावा नसताना, कुठलाही काही खरी माहिती जाणून न घेता जे आरोप केलेले त्यांनी राजकारणात संन्यास घ्यावा.
मी एक फक्त अतिशय प्रांजळपणे क्लॅरिफिकेशन मागितलं एका ॲपबद्दल, त्याच्यामुळे त्याच्यावर एवढी मोठी रिॲक्शन एक तर मला अपेक्षितच नव्हती, कारण का ते फक्त त्या ॲपबद्दल प्रश्न विचारला होता. तुम्ही वाचू ऐकून बघा, तो सगळा सोशल मीडियावर असेल किंवा लोकसभेच्या चॅनलवर असेल. मी प्रश्न कुठल्याही व्यक्तीचं नाव घेतलं नाही, मी कुठल्या व्यक्तीबद्दल प्रश्न विचारला नाही.
Zee 24 Taas.